क्रिप्टो फ्रॉड डेटिंग फ्रॉड्स अशा पद्धतीचे ऑनलाइन आणि सोशल मीडिया स्पेसवर होत आहे सर्व नागरिकांना आवाहन आहे आपली ओ टी पी आपला मोबाईल नंबर आपली ईमेल आयडी डी आपली पर्सनल पिक्चर्स आपला कुठलाही प्रकारचा पर्सनल डेटा कोणीही अनोळखी व्यक्ती किंवा एखादी पब्लिक असलेली जे काही वेबसाईट आहे पोस्ट आहे अशा करू नये जेणेकरून आपला जे डेटा आहे ते अनोमकी व्यक्ती त्याला गैरवापर करता येईल नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे वेगवेगळे वे, जे फ्रॉड ची कॉल्स आहे ची जे कंप्लेंट्स आहेत त्यामध्ये आतापर्यंत जवळपास नागरिकांनी एक कोटी फोर्टी थ्री लॅक्स एक कोटी त्रेचाळीस लाख जवळ जवळ एक कोटी चोवेचाळीस लाखाच्या त्यांचं नुकसान झालेलं आहे वे, वेगवेगळे वे, वे, फ्रॉड माध्यमातून त्यामध्ये तपासाच्या माध्यमातून चौतीस लाख आणि अडतीस हजार रुपये आपण नागरिकांना परत करू शकलो आणि उर्वरित रक्कम हस्तगत करण्यासाठी वेगवेगळे तपासामध्ये आपली तपास सुरू आहे माझी सर्व नागरिकांना विनंती आहे सोशल मीडिया त्याचबरोबर इंटरनेट वर येणारी जे काही ऍप्लिकेशन्स आहे कॉल्स आहे त्याच्यावर विश्वास न ठेवता खात्री करूनच असे ऍप्लिकेशन्स वापरा आणि कुठल्याही प्रकारची माहिती त्याला व्हेरीफाय न करता त्याच्यावर विश्वास ठेवू नका कोणी सोशल मीडियावर आक्षेपारे पोस्ट आक्षेपारे मेसेजेस वर आ, खात्री न करता विश्वासही करू नये आणि आक्षेपारे पोस्ट बद्दल पोस्ट करणे किंवा पोस्ट आ, होईल अशा पद्धतीची कृती कोणी करू नये सर्वांनी सावध राहावा नंदुरबार जिल्हा पोलीस दलातर्फे या महिन्यात वेगवेगळी कार्यक्रमाचे कार्यक्रमाच्या माध्यमातून जन जनजागृती मोहीम राबविण्यात येणार आहे नागरिकांना कुठल्याही प्रकारची शंका किंवा काही तक्रार असल्यास त्यांनी तत्काळ डायल एकशे बारावर संपर्क साधावा आणि सायबर फ्रॉडचे बद्दल जे काही तक्रार आहे त्याबद्दल वन नाईन थ्री झिरो या आ, हेल्पलाईनवर संपर्क साधावा त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य स्तरावर वन नाईन फोर फाय ही संपर्क क्रमांक आहे त्याच्यावर सुद्धा आपण संपर्क करू शकतात तसेच एन सी सी आर पी पोर्टल नॅशनल सायबर क्राईम रिपोर्टिंग पोर्टल यावर सुद्धा आपली जे काही फ्रॉडची तक्रार आहे किंवा इतर प्रकारची जे सायबर स्पेसमध्ये घडलेली आपल्या सुपद घडलेली गैरकृती आहे त्याच्याबद्दल आपण तक्रार करू शकतात मोठ्या प्रमाणात आरोपीला पकडण्यासाठी आणि नागरिकांना संरक्षण देण्यासाठी स्तरावर जिल्हा स्तरावर मोहीम सुरू आहे आणि सर्व जे हेल्पलाईन्स आणि ऍप्लिकेशन्स आहेत ते नागरिकांची सुरक्षेसाठी आहे नागरिकांनी त्याचा योग्य वापर करावा आणि सायबर स्पेसमध्ये आणि सोशल मीडियावर आपण त्याला हाताळताना ते वापर करताना स्वतःची काळजी सेल्फ डिसिप्लिन सुद्धा एक ठेवावा जेणेकरून कोणीही आपल्याकडून आपली पर्सनल माहिती हस्तगत करू नये आणि त्याचा गैरवापर होता कामा नये सर्वांनी सावध राहावा काही तक्रार असल्यास जे दिलेली जे हेल्पलाईन्स आहे त्यावर संपर्क साधावा जय हिंद जय जे महाराष्ट्र